पुणे बार असोसिएशन उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी रिंगणात. वकिलांची शिखर संघटना असलेल्या पुणे बार असोसिएशनच्या 2026-27 या वार्षिक निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच विविध पदांसाठी अनेक नामवंत वकिलांनी तयारी सुरू केली असतानाच उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व महापुरुषांना वंदन करून ऐतिहासिक अशोका सभागृहात ज्येष्ठ विधिज्ञ, पुणे बार असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य तसेच वकील बंधू भगिनींच्या उपस्थितीत ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी यांनी उपाध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. अंगभूत नेतृत्वगुण, प्रबळ इच्छाशक्ती, निष्ठेने कार्य करण्याची भूमिका आणि बार असोसिएशनच्या सामूहिक हिताला प्राधान्य देणारी स्पष्ट भूमिका ही त्यांची ओळख आहे. महिला आरक्षण जाहीर होण्यापूर्वीच उमेदवारी घोषित करणाऱ्या त्या एकमेव महिला उमेदवार ठरल्या आहेत. निवडून आल्यास संपूर्ण कार्यकारिणीसोबत संघभावनेतून काम करत बारच्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून वकिलांच्या दैनंदिन कामकाजात सुलभता आणणे तसेच माहिती वेळेवर व पारदर्शकपणे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. हायकोर्ट खंडपीठासंदर्भातील पाठपुरावा अधिक परिणामकारक करणे आणि महिला वकिलांच्या अडचणींसाठी विशेष उपक्रम राबवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला.
मी ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी, उपाध्यक्षपद महिला राखीव जागा यामधून माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे. माझा अनुक्रमांक 2 आहे. मी ॲडव्होकेट आणि नोटरी आहे. हायकोर्ट अपॉइंटेड मेडिएटर असून पॉश आणि पॉक्सो ट्रेनर देखील आहे. मी मॅरेज काउन्सिलर, स्टुडंट काउन्सिलर आणि सायकोलॉजिकल काउन्सिलर म्हणून काम करत आहे. मागील 18 वर्षापासून मी पुणे जिल्हा व सत्र न्यायालय येथे कार्यरत आहे. सिव्हिल, क्रिमिनल, फॅमिली, कन्व्हेन्सिंग यामध्ये माझी प्रॅक्टिस आहे. त्यामुळे दैनंदिन जीवनात आपल्या वकिलांना जितक्याही अडचणी येतात तर त्याची मला माहिती आहे आणि त्या सोडवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल. खरं तर निवडणूक ही आता मी निवडणुकीसाठी माझी उमेदवारी आत्ता जाहीर केलेली आहे, परंतु मागील 2 ते 4 वर्षापासून परिवार NGO, LDF अशा वेगवेगळ्या NGOतर्फे यांच्या प्लॅटफॉर्मद्वारे मी वकिलांसाठी विविध सत्र यांचे आयोजन करत असते. फक्त लीगल सेशन्समध्येच नाही तर क्रीडा सत्र यांचे देखील सेशन्स मी आयोजन करत असते. मी अहिल्या सेलची मेंबर आहे. त्याचप्रमाणे DLSA Pune यामार्फत मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी बरेच उपक्रम राबवलेले आहेत. रावेत पोलीस स्टेशन येथे महिला दक्षता समितीची मेंबर आहे. आपण जर मला निवडून दिले तर आपण निवडून देणाऱ्या जीही कार्यकारिणी असेल त्यांच्यासोबत मी खांद्याला खांदा लावून काम करेन, टीम वर्क करेन आणि सर्व समावेशक पद्धतीने मी काम करेन याची ग्वाही मी देते. याचसोबत पुणे बारच्या जेही कार्यक्रम असतील किंवा उपक्रम असतील यात माझा सक्रिय सहभाग असेल. एक महिला प्रतिनिधी म्हणून मी इथे सांगेन की फक्त महिलांची समस्या ऐकून घेणे इथपर्यंत मर्यादित नसून त्यासाठी एक विशेष दिवस मी अरेंज करेन आणि तिथे प्रॅक्टिकलरित्या कशा समस्यांना सोल्युशन आपल्याला मिळू शकतं त्यावर डिस्कशन करून त्यावर मी हातभार लावेन, एवढे मी सांगते. आणि आत्ता मी या मनोगतामध्ये हे ऐकलं की हडपसर इथे परंपरा आहे की आपले नातेसंबंध वगैरे, तर मी फक्त त्यावर एकच वाक्य बोलेन की वकिलांचं वकिलांशी जे नातेसंबंध आहे त्यापेक्षा मोठं कोणतंच नातेसंबंध नाही आहे. त्यामुळे मी एक वकील आहे आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी आहात. मी ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी, माझा अनुक्रमांक 2, उपाध्यक्षपद महिला राखीव यासाठी मी माझा उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. तर आपले बहुमूल्य मत मला द्यावे. मी आपल्या मताचा अनादर होऊ देणार नाही याचा विश्वास मी आज आपल्याला देते. धन्यवाद.
ॲडव्होकेट नीता पोपट.